नमस्कार, स्वाभिमानी TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मुख्यमंत्र्यांनी नेमलेल्या SITचा प्रमुख कोण असा प्रश्न उपस्थित करत गुलमोहर रोकड प्रकरणी उबाठा सेनेचे धुळ्यात धरणे आंदोलन. धुळे शहरातील गुलमोहर रेस्ट हाऊस रोकड प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी नेमलेल्या SITचा प्रमुख कोण असा सवाल करीत या प्रकरणी शिवसेना उबाठाने आज रोजी धुळे शहरातील महाराणा प्रताप चौकात धरणे आंदोलन केले. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी रोकड प्रकरणी SITची घोषणा करून दूध का दूध पाणी का पाणी करू अशी घोषणा केल्या, मात्र आजपर्यंत त्या SITचा पत्ताच नाही. एवढी प्रचंड रक्कम सापडून देखील मनी लॉन्ड्रिंग ED अंतर्गत कायद्याने गुन्हा का दाखल झाले नाही, तसेच या भ्रष्टाचारात सहभागी झालेल्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी करीत आज रोजी उबाठा सेनेच्या वतीने धुळे शहरातील महाराणा प्रताप चौक येथे धरणे आंदोलन करण्यात आले. दरम्यान आजच्या या धरणे आंदोलनात शिवसेनेचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
गेल्या एक महिन्यापासून जे गुलमोहर रेस्ट हाऊस आहे त्या ठिकाणी जे 1 कोटी 84 लाख रुपयाची खंडणी या धुळ्याच्या अधिकाऱ्याने जमा केली, ती सापडून आज एक महिना उलटत आहे. परंतु ज्याप्रमाणे ती चौकशी चालू आहे ती अत्यंत संथ गतीने चालू आहे. हा टाइमपास चालू आहे आणि हे प्रकरण शासनाला दडपायचं आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. याच्यामध्ये 1 कोटी 84 लाख सापडून देखील फक्त नॉन अदखलपात्र गुन्हा दाखल केला, त्याच्यावरच आमचा खरा सवाल आहे. 1 कोटी 84 लाख सापडून या ठिकाणी money laundering, anti corruption act, IT act, BNS कायदा आणि मकोका कायदा याच्या अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे होते, कारण की ही सगळी संघटित गुन्हेगारी आहे. धुळ्याच्या जिल्ह्याच्या हजारो म्हणजे हा भ्रष्टाचार किती खालपर्यंत पाजरला आहे याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे रेशन दुकानदारांना देखील फोन गेले आणि प्रत्येकी दुकानदारांना 10,000 रुपये जमा करावे अन्यथा त्यांच्या दुकानावर धाड घालण्यात येईल असा दम भरण्यात आला RDC कार्यालयामधून. त्या RDC कार्यालयाचे जे CCTV footage आहेत ते RDC कार्यालयाच्या त्या शेलार आहेत त्यांचे जे CDR आहेत ते का तपासत नाही हा आमचा सवाल आहे. त्याचप्रमाणे किशोर पाटील आणि अर्जुन खोतकर. किशोर पाटील हा एक हस्तक आहे, हा एक प्यादा आहे. त्याला कोणीतरी सांगितले पैसे गोळा करण्यासाठी आणि ते पैसे गोळा करण्यासाठी त्याला अर्जुन खोतकर यांनी सांगितले. अर्जुन खोतकरच्या सांगितल्याप्रमाणे किशोर पाटलाने कुठल्या अधिकाऱ्यांना फोन केले, कुठल्या अधिकाऱ्यांनी त्यांना पैसे आणून दिले, ते का आणून दिले, या प्रश्नांची उत्तरे महाराष्ट्र मागत आहे आणि म्हणून हे या ठिकाणी आम्ही आज धरणे आंदोलन करत आहोत.